संतोष देशमुख यांना निश्चित शंभर टक्के न्याय दिला जाईल. आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचं मंत्रिमंडळ यांच्या माध्यमातून कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आहे. हा मुख्यमंत्र्यांनी भर सभेमध्ये म्हणजे विधानसभेमध्ये दिलेला शब्द आहे आणि मला असं वाटतंय की देवेंद्रजींनी दिलेला शब्द पूर्ण करतील आणि संतोष देशमुखला न्याय दिला जाईल.
अ, गोगावले साहेब, अ, तुम्ही आज अ, माजी मंत्री छगन भुजबळांच्या बालेकिल्ल्यात आलाय, तर तुमच्या मंत्रिमंडळात अ, मागे होते, यावेळेस त्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलंय, काय कारण?
मी आलो तो एका वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला, तर त्यावेळेला आमचे आमदार दराडे साहेब, आमचे प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, इतर आमचे सर्व पदाधिकारी आम्हाला भेटले आणि आम्ही जो काय तिकडं आलो तो कोणाचा मतदारसंघ आहे म्हणून आलेलो नाही आहे. <clears throat> एखाद्याचा सं संबंध असतो. तर अनिल परब पण तिथं त्या कार्यक्रमाला आले होते त्या वर्ष श्राद्धाच्या. तर मला असं वाटतंय की या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये कधीही कोणी राजकारण आणू नये आणि आम्ही तर आणत नाही. तर अशा अनुषंगाने मी दरवर्षी साईबाबांच्या इथे दर्शनाला येत असतो. आता हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विषय आहे, महायुतीचा हा विषय बनू शकत नाही आहे. भारतीय जनता पार्टीवाले त्यांना कोणी कोण द्यायचं ते त्यांनी ठरवलं, शिंदे साहेबांनी शिवसेनेवाल्यांना कोणाला द्यायचं त्यांनी ठरवलं, राष्ट्रवादीवाल्यांमधून कोणाला द्यायचं ते अजितदादांनी ठरवलं. त्याच्यामुळे आम्ही काय त्याच्यात बोलू शकत नाही, आम्हाला त्यातली काय माहिती नाही. कदाचित तो त्यांच्या काय वेगळ्या विषयाचा विषय असू शकतो, पण त्याच्यामध्ये न बोलणं बरोबर आहे असं मला वाटतंय.
आगामी अ, एका तुमच्या
बघा, प्रत्येकाच्या शेवटी नशिबामध्ये लिहिलेलं असतं, ते कोण टाळू शकत नाही आहे. आणि जर असेल साईंची त्यांच्यावरती कृपा तर पुढच्या टर्मला ते पण मंत्री होऊ शकतात, असं काही नाही आहे. आता साहेबांनी आम्हाला अडीच अडीच वर्षाचा पिरियड दिलेला आहे. आम्ही काम व्यवस्थित केलं तर आम्हाला पुढं ठेवतील, नाहीतर अडीच वर्षानंतर दराडे साहेबांसारख्यांना पण संधी मिळू शकते. असं काय नाही, ज्यांनी पक्षाचं काम करायला पाहिजे. आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीला दराडे साहेबांनी आपली ताकद दाखवून जे काय आता आपले पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांनी दाखवलं तर आम्ही पण त्यांची पुढच्या वेळेला शिफारस करू शकतो की एवढ्या मोठ्या माणसाच्या समोर, आता हे पण मोठेच आहेत, तसे छोटे नाहीत, परंतु त्याला टक्कर देत असताना की बाबा जर युतीमध्ये जर सगळं बसून झालं तर चांगलं आहे आणि नाही झालं तर मग दराडे साहेबांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, इतर काही मंडळीच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी पुढची.